शिवसेनेच्या तानाजी सावंत यांच्या देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर चक्रा वाढलेल्या आहेत. दोन दिवसात दुसरी भेट आहे. नव्या सरकारमध्ये मंत्रीपद आणि धाराशिवचे पालकमंत्रीपद हवंच यासाठी सावंत शिंदे फडणवीसांकडे चक्रा मारतायत. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. शिवसेनेच्या तानाजी सावंत यांच्या देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर चक्रा वाढलेल्या आहेत. दोन दिवसात दुसरी भेट त्यांनी घेतली. नव्या सरकारमध्ये मंत्रीपद मिळावं यासाठी सावंत शिंदे फडणवीसांकडे चक्रा मारतात मारत असल्याचं बोललं जात आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. दोन दिवसात सावंत फडणवीसांना दुसऱ्यांदा भेटलेले आहेत. मंत्री मंत्रिमंडळात वर्णी लागण्यासाठी त्यांनी यावेळी नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर धाराशिवचं पालकमंत्रीपद त्यांना हवंय यासाठी तानाजी सावंत हे यावेळी नेत्यांना भेटतायत. ज्ञानेश सावंत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश, काय ताजे अपडेट आहेत?
मुळात शिंदे फडणवीस सरकारमध्ये आरोग्यमंत्री असलेले तानाजी सावंत वेगवेगळ्या कारणाने नेहमी चर्चेत असायचे. अनेकदा त्यांच्याभोवती वाद देखील उभा राहत होत होता. त्यामुळे शिंदे शिंदेच्या मंत्रिमंडळामधून तानाजी सावंत नसतील अशी चर्चा आपण अनेकदा ऐकलेली आहे. आता नव्या सरकारमध्ये तानाजी सावंत असतील का, त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रीपद असेल का, महत्वाचे खाता असेल का, अशी एक वेगवेगळी चर्चा त्या अनुषंगाने सुरू आहे. आणि याची कल्पना आहे, गेल्या वर्षी ज्या मताधिक्याने, गेल्या पाच वर्षापूर्वी ज्या मताधिक्याने तानाजी सावंत निवडून आले होते त्यांचा विजय हा आताचा निसटता आहे. या मंत्रिमंडळामध्ये शिंदेकडून तानाजी सावंतांचं नाव असेल का असा मोठा प्रश्न आहे आणि त्यावर आता गेली काही दिवस चर्चा सुरू आहे. याची कल्पना कदाचित तानाजी सावंतांनाही असावी.
निश्चित,
त्यामुळे गेली काही दिवस शिंदे आणि वर्ष सागर आणि शिंदेकडे असं दोन्ही ठिकाणी चकरा मारतायत.
अगदी बर,
याचा अर्थ असा आहे की ते मंत्रिमंडळात असतील की नसतील.
निश्चित. धन्यवाद ज्ञानेश ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार. तुर्तास आपण पाहतोय मंत्रीपद धाराशिव पालकमंत्रीसाठी सावंत इच्छुक आहेत.